दुबई सहलीचं आमिष दाखवून Kolhapur नंतर सांगलीतील काही लोकांना गंडा घालण्याची घटना उघडकीस आली आहे. 7,10,000 रुपयांची फसवणूक केल्याबद्दल Kolhapur आतील शाहूपुरी पोलीस ठाण्यात भाऊराव घोलप आणि चंद्रकला नेरकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी घोलपला अटक केली असून न्यायालयानं त्याला 14 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. भाऊराव त्र्यंबक घोलप आणि चंद्रकला यशवंत नेरकर यांनी गणेश टूर्स अँड ट्रॅव्हल्स या नावानं सहल कंपनी सुरू केली होती. 17 ते 23 जानेवारी 2024 या कालावधीत दुबई सहलीचं आमिष दाखवून कळंबा इथल्या महिपती पाटील यांच्याकडून 2 लाख रुपये, रवी नायडू यांच्याकडून 3,15,000 रुपये, बाबाजी चाचुर्डे यांच्याकडून 2,70,000 रुपये आणि शशिकांत पाटील यांच्याकडून 1,20,000 रुपये घेतले. पण प्रत्यक्षात दुबईचं विमान काही उडालंच नाही. सहलीच्या नावाखाली सुमारे 7,10,000 रुपयांची फसवणूक केल्याबद्दल भाऊराव घोलप आणि चंद्रकला नेरकर यांच्या विरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा नोंद झाला. सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील यांनी मंगळवारी घोलपला अटक केली. त्याला न्यायालयानं 14 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान याच दोघा भामट्यांनी सांगलीत चैतन्य हॉलिडेज या नावानं टूर कंपनी सुरू करून सांगलीतही अनेकांची फसवणूक केली आहे.